सोनवडे गावचे सुपुत्र दीपक बांदेकर यांना P H D in social वर्कने सन्मानित करण्यात आले. विविध क्षेत्रात नावलौकिक करून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे सोनवडे गावचे सुपुत्र दीपक बांदेकर यांना P H D in social work Manmukt foundation space Ahmedabad येथे सेंट्रल ख्रिश्चन विद्यापीठ यू एस ए यांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. ते सिडकोमध्ये सर्वे अधिकारी या पदावर कार्यरत होते. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अखंड जनसेवेत कार्यरत आहेत. ते श्री शंकर वारुळ मंदिर या आध्यात्मिक व सामाजिक ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच मनमुक्त फाउंडेशन पाली पेडली या संस्थेत कोर टीम सदस्य पदावर कार्यरत आहेत. या संस्थेमार्फत त्यांनी सामाजिक सेवा, आदिवासी लोकांसाठी मेडिकल कॅम्प, आदिवासी मुलांना शैक्षणिक मदत व तरुणांना योग्य मार्गदर्शन शिबिरे असे अनेक उपक्रम राबवलेत.
Deepak Dhaku Bandekar ji has done P H D in social work.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.